ज्याची जन्मतारीख आठ, सतरा आणि सव्वीस आहे, त्याचा मूलांक झाला आठ.
हं. हो.
आता यांना कोण लीड करतं? शनिग्रह.
अच्छा.
म्हणून बघा सगळे नंबर आठच्या लोकांना घाबरतात, अरे ह्याचा जन्म आठ तारखेला झाला, असं बघायला मिळतं, बघायला मिळतं.
हां?
शनिग्रह माझं असं म्हणणं आहे की हा खूप चांगला ग्रह आहे. लोकांनी उगाच कारण नसताना म्हणतात की हा खूप स्ट्रगल देतो म्हणून नको हा नंबर वगैरे असं केलेलं आहे, पण नाही, आठ नंबर हा खूप चांगला नंबर आहे. मी तर म्हणेन की ज्यांच्या जन्मतारखेमध्ये आठ आणि चार नंबर नाही आहे ना, त्यांना फायनान्शियली जिथं पोचायला पाहिजे ते पोचत नाहीत.
अच्छा.
आठ आणि चार नंबर पाहिजे. शनी हा व्यवहारी आहे, शनी हा स्ट्रगल देतो मान्य आहे, ह्याला एकांत आवडतो.
हो.
ज्यांची जन्मतारीख आठ आहे ना, ह्यांना जास्त करून एकांत आवडतो.
अच्छा.
ह्यांना लोकांच्यात मिक्स व्हायला आवडत नाही, गर्दी आवडत नाही, नेचरप्रेमी असतात. हे लोक आळशी पण असतात.
अच्छा.
हां, शनी जसा न्याय देतो, न्याय द्यायला पुढे मागे बघत नाही. ज्या ठिकाणी बरोबर आहे त्या ठिकाणी बरोबर आहे, ज्या ठिकाणी चूक आहे त्या ठिकाणी चूक आहे.
ओके. राईट.
या जन्मतारखेचं असं आहे की ज्यांचा जन्म आठ, सतरा आणि सव्वीस तारखेला झालेला आहे, शक्यतो तुम्ही बघितला तर यांना सक्सेस वयाच्या पस्तीशी नंतर मिळतं.
बरं.
पहिला खूप स्ट्रगल घेत, खूप स्ट्रगल असतो या लोकांना. नरेंद्र मोदी.
अच्छा.
पण जेव्हा यांना सक्सेस मिळतो ना, तो परत न जाणार असतो.
बरं, बरं, बरं.
स्ट्रगल म्हणजे असं, जर समजा तुम्हाला असं वाटलं की मला आज पेढा खायचा आहे, मला पेढा खायचा आहे, पेढा खायचा आहे, तुम्ही दहा लोकांना सांगाल, तुम्हाला कोणीही आणून देणार नाही.
हो. राईट.
आणि जेव्हा तुम्हाला कंटाळा येईल की नाही आता मला खायचंच नाही आहे, जाऊ दे मी थकलो पेढा मागून मागून, तेव्हा अख्खा बॉक्स तुमच्यासमोर येऊन खा आता पेढा. म्हणजे शनी भगवान काय करतात की तुमची पूर्ण परीक्षा घेतात आणि मग तुम्हाला त्याचं म्हणजे म्हणतात ना, परीक्षा घेऊन रिझल्ट हातात देतात, मार्कशीट हातात देतात.
हो. अच्छा.